खेड तालुक्यातील चाकण, आळंदी, राजगुरुनगर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत उच्चशिक्षित तरुण तरुणी देखील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. चाकण नगरपरिषदेतील उच्चशिक्षित तरुणी आणि इच्छुक उमेदवार सृष्टी मेदनकर यांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना आपली भूमिका मांडताना काय सांगितलंय पाहूयात.
नमस्कार, मी सृष्टी संतोष मेदनकर, चाकण नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दहाची इच्छुक उमेदवार आहे. माझं शिक्षण बी एस सी बायोटेक्नॉलॉजी झालं असून मी चाकणच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणार आहे. त्यासाठी आपले माझी जी माझा जो अजेंडा असणार आहे ते पहिलं पहिला मुद्दा म्हणजे चाकण मधील असलेलं सुप्रसिद्ध चक्रेश्वर मंदिर, त्यासाठी जाण्याचा जो मार्ग आहे तो अतिशय खराब असा आहे. तिथं जे ओढा आहे त्याचं सांडपाणी जे जातं ते पूर्ण पावसाळ्यामध्ये ओढ्या रोडवरून जातं. त्यांनी जे आपली त्याच्या मागचं कारण असं की आपले जे नगर परिषद आहे त्याला प्रथमतः उच्च शिक्षित उमेदवाराची गरज आहे. कारण फक्त सहली घेणे किंवा होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेणे म्हणजे उमेदवार निवडून आणणं हे होत नाही. त्यासाठी समस आपल्या शहराच्या समस्या काय आहेत, त्याच्यावरती आपण काम कसं केलं पाहिजे, आपण त्याच्यासाठी काय अजेंडा घेऊ शकतो, हे हा अजेंडा असणं पहिलं तर खूप महत्त्वाचं आहे की आपण कशा पद्धतीने काय काम करणार आहे. तर त्यासाठी प्रथमतः माझं सांडपाणी हा एक प्रश्न असणार आहे, जो की आपला प्रभाग क्रमांक दहामधला ओढा आहे. तर तिथं खूप घाणेरडा असा वास येतो, त्यांनी जनतेला खूप त्रास. मंदिराला जाण्याचा जो मार्ग आहे तो मेदनकरवाडी फाट्यापासून खाली चालू होतो. आता आम्ही मेदनकरवाडीमध्ये राहत असल्यामुळे जो मार्ग गेला, पहिली ती पायवाट होती, पण त्याच्यानंतर ती तो जो डांबरीकरण रस्ता झाला तो आमच्या जमिनीमधनं गेला. विनामूल्य आम्ही ती जमीन दिली तिथं रस्त्यासाठी. पण जो चिंचेच्या झाडापासून जो खाली रस्ता आहे तो अतिशय खराब आहे. तिथं जेव्हा पावसाळ्यामध्ये तिथं पूर्ण चिखल होतो, नागरिकांना तिथून चालण्याचा मार्ग नाही आहे. तर प्रथमतः त्याच्यावर एक काम करायचं आहे आपल्याला, कारण तो जो मेन चौक आहे चक्रेश्वर महाराजांच्या मंदिरात जाण्यासाठीचा, तो जर बारामतीतील शिवसृष्टी या प्रकल्पाला शंभर कोटीचा निधी जाऊ शकतो, तर आपला ऐतिस ऐतिहासिक वारसा असलेला संग्रामदुर्ग किल्ला, त्यासाठी का कोणी काही करू शकत नाहीये? का आपला संग्रामदुर्ग किल्ल्याचा विकास जेव्हा मी लहानपणी लहान असल्यापासून आत्तापर्यंत पाहते की त्या किल्ल्याचा जो जी अवस्था आहे ती तसून तशीच आहे, त्याच्यामध्ये काहीच सुधारणा होत नाहीये. थोड्यापुरतं तिथं काम होतं, परत ते तिथं पाडलं जातं आणि तो किल्ला आहे तसाच परत राहतो. का त्याचा डेव्हलपमेंट का होत नाहीये किल्ल्याची? किल्ला तर आपला ऐतिहासिक वारसा आहे म्हटल्यावरती त्याच्यावरती पहिलं काम हे झालं पाहिजे. परिषदाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी हा चक्रेश्वर मंदिरासाठी किंवा तीर्थक्षेत्र.